भारतीय जनता पार्टी ठाणे शहर पुरस्कृत नवयुग मित्रमंडळ आयोजित श्रीकृष्ण जन्माष्टमी व दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस वर्ष विसावं. सालाबादप्रमाणे यंदाही भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा पुरस्कृत नवयुग मित्रमंडळाच्या वतीने नवयुग मित्रमंडळाचे संस्थापक तसेच भाजपाचे ठाणे शहर उपाध्यक्ष रमेश आंबरे, माजी नगरसेविका मंडळाच्या कार्याध्यक्षा स्नेहा रमेश आंबरे तसेच मंडळाचे मार्गदर्शक व सरचिटणीस डॉक्टर सागर आंबरे यांच्या वतीने नेताजी सुभाषचंद्र बोस चौक, टेकुचिनीवाडी, मानपाडा येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. प्रथम पारितोषिक रोख रक्कम एक लाख अकरा हजार एकशे अकरा व आकर्षक चषक असं बक्षीस ठेवण्यात आलेले आहे. तसेच येणाऱ्या प्रत्येक गोविंदा पथकांना या ठिकाणी मोफत जेवणाची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. तसेच लाख किमतीची आकर्षक चषके, पाच सहा सात थर सलामी देणाऱ्या गोविंदा पथकांनाही या ठिकाणी पारितोषिकं देण्यात येणार आहेत. तर जास्तीत जास्त गोविंदा पथकांनी या उत्सवामध्ये सहभागी होऊन याची शान वाढवावी असं आवाहन या ठिकाणी आमरे कुटुंबियांच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
भारतीय जनता पार्टी ठाणे नवयुग मित्र मंडळ पुरस्कृत दहीहंडी महोत्सव दोन हजार चोवीस हे विसावं वर्ष आहे. आयोजक श्री रमेश आंबरे आणि सौ स्नेहा रमेश आंबरे, स्थानिक नगरसेविका, तसेच नवयुग मित्र मंडळ आणि सर्व आमची टीम. तर नवयुग मित्र मंडळाचं हे दहीहंडीचं हे विसावं वर्ष आहे. तर विसावं वर्षाचं वैशिष्ट्य म्हणजे काय की जे कोणी गोविंदा पथक येतील त्या गोविंदा पथकांसाठी आपण हे जेवण अरेंज केलेलं आहे. आजपर्यंत आत्ताच्या क्षणाला एकशे पंधरा पथकांनी आमच्या इकडे नोंद केलेली आहे. तर आपण हा आकडा पाच हजार पर्यंत आपण पकडलेला आहे. तर त्यांच्यासाठी आपण जेवण अरेंज केलेलं आहे. या व्यतिरिक्त जे कोणी गोविंदा पथक येतील, आपण हे नियमावली ठेवलेली नाहीये, म्हणजे आपण हा जो कोणी गोविंदा पथक येईल त्यांचा हा आदर आपण ठेवणार आहोत. राहिली गोष्ट गोविंदा पथकांची सेफ्टीसाठी, तर सेफ्टीसाठी आपण जो फ्लोरिंग आहे तिकडे जिथे गोविंदा पथक उभा राहणार आहे त्या फ्लोरिंगवरती आपण ही मॅटिंग केलेली आहे, जेणेकरून गोविंदा पथक जेव्हा वरती चढतो, खालती जर पडला तर त्याला दुखापत होऊ नये. गंभीर दुखापत तर होणारच नाही, कारण की तो मॅट जो आहे तो सॉफ्ट मॅट आहे, तर त्याला इजा नको होऊ होऊ म्हणून ही दक्षता आमच्या मंडळाने घेतलेली आहे. या व्यतिरिक्त जर पारितोषिक आपण पकडलं तर महिलांसाठी, पुरुषांसाठी, पुरुषांमध्ये ठाण्याची हंडी, मुंबईची हंडी अशी आपण वेगळी केलेली आहे. म्हणजे जर ठाण्याचं ग्रुप असेल, ठाण्याचं पथक असेल त्यांचा आपण वेगळा सन्मान करणार आहोत, मुंबईचं पथक असेल त्यांचा वेगळा सन्मान असणार आहे. महिलांसाठी आपण दोन ग्रुप केलेले आहेत. जर दोन महिलांचे ग्रुप आले असतील तर त्यांना आपण I F B कंपनीकडनं स्पॉन्सर केलेले आहेत, ते गिफ्ट हॅम्पर देणार आहोत. ते गिफ्ट पण खूप अप्रतिम गिफ्ट आहे, ते मी आता उघड करत नाही आहे, पण ते आपण ठेवलेलं आहे. राहिली गोष्ट, आपण जी पारितोषिकं देणार आहोत त्याच्यामध्ये दहा फुटाची एक उंच ट्रॉफी आहे. ती प्रथम पारितोषिक जो विजेता असणार आहे त्यांच्यासाठी असेल. दहा फुटाची ही ट्रॉफी, त्याचं वैशिष्ट्य काय, ती फिरती ट्रॉफी आहे. त्याच्यामध्ये मोटर ही अरेंज केलेली आहे. महिलांसाठी जी ट्रॉफी असणार आहे ती नऊ फूट आहे आणि जो मुंबईचा आणि ठाण्याचा जो ग्रुप मी म्हटलंय त्यांच्यासाठी पण नऊ फुटाची ट्रॉफी आहे. तर जे काही पारितोषिक पण आपण देतो ते पण आपण एक लाखाच्या वरतीच आहे. या वर्षी ही सालाबादाप्रमाणे जो आपल्याला उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला आहे आतापर्यंत, तो सतत भेटत राहो हीच माझी सगळ्यांना अपेक्षा असेल. आणि गोविंदा, मी आम्ही सर्व तुमची आतुरताने वाट पाहतोय, तुम्ही यालच याची आम्हाला खात्री आहे.